अवैध मद्य वाहतुकीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाची मोठी कारवाई. शिरपूर जिल्हा धुळे राज्य उत्पादन शुल्क विभागानं शिरपूर तालुक्यात मोठी कारवाई करत अवैध परराज्यातील बिअरची वाहतूक करणारे वाहन पकडले असून एकूण साडेतीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शिरपूर प्रतिनिधी जितेंद्र पाटील. ही कारवाई माननीय डॉक्टर राजेश देशमुख, आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई, तसेच प्रसाद सुर्वे साहेब सह आयुक्त अंमलबजावणी व दक्षता, you R Verma विभागीय उपायुक्त नाशिक विभाग आणि स्वाती काकडे अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क धुळे यांच्या आदेशानुसार करण्यात आली. निरीक्षक देविदास नेहुल राज्य उत्पादन शुल्क शिरपूर हे मध्यवर्ती सीमावर्ती भागात गस्त घालत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एम एच एकोणचाळीस जे चौतीस झिरो एक क्रमांकाच्या मारुती ओमनी वाहनातून अवैधरित्या मध्य प्रदेश निर्मित बिअरची वाहतूक होत आहे. ही माहिती मिळताच सांगवीवरला रस्त्यावर सापळा रचण्यात आला. वाहन थांबवण्याचा इशारा दिल्यावर चालक जंगलात पळून गेला. वाहन तपासणी दरम्यान पॉवर कूल स्ट्रॉंग प्रीमियर बिअरचे पंचेचाळीस बॉक्स म्हणजेच एकूण एक हजार ऐंशी टीन्स, किंमत सुमारे एक लाख बासष्ट हजार, तसेच मारुती ओमनी वाहन किंमत सुमारे दोन लाख असा एकूण तीन लाख बासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात संशयित राहुल सिंग सुभाष सिंग जाधव राहणार पळासनेर तालुका शिरपूर याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमाखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं मोठी कारवाई केली आहे. हाडाखेड येथील सीमा तपासणी नाक्याच्या निरीक्षकांनी परराज्यातील अवैध मद्य, बियर आणि बनावट देशी दारूवर संयुक्त छापा टाकत तब्बल सव्वीस लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. शिरपूर प्रतिनिधी जितेंद्र पाटील. ही कारवाई डॉक्टर राजेश देशमुख आयुक्त राज्य उत्पादन शुल्क मुंबई, प्रसाद सुर्वे सह आयुक्त अंमलबजावणी व दक्षता, तसेच माननीय you R Verma विभागीय उपायुक्त नाशिक विभाग आणि स्वाती काकडे अधीक्षक धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पहिली कारवाई तीस ऑक्टोबर रोजी भामपूर शिवार शिरपूर इथं छापा टाकण्यात आला. इथं परराज्यातील विदेशी मद्य आणि बियर वाहतूक करणाऱ्यांकडून तीन चारचाकी वाहनासह सुमारे सव्वीस लाख छत्तीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दुसरी कारवाई एकतीस ऑक्टोबर रोजी बोराडी इथं नितीन पावरा यांच्या बन घरात बनावट देशी दारू तयार केली जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर छापा टाकला असता बासष्ट हजारांचा मुद्देमाल मिळून आला. या दोन्ही प्रकरणात एकूण सव्वीस लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई दुय्यम निरीक्षक एस एस निकम, निरीक्षक डी पी नेहुल, प्रभारी निरीक्षक हिप्परगेकर आणि त्यांचे सहकारी जवान यांच्या पथकानं केली असून पुढील तपास श्रीमती स्वाती काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. जनतेस आवाहन, अवैध मद्य निर्मिती, वाहतूक किंवा विक्री संदर्भात कोणतीही माहिती मिळाल्यास टोल फ्री क्रमांक अठरा डबल झिरो दोनशे तेहतीस नव्याण्णव नव्याण्णव, व्हॉट्सॲप चौऱ्याण्णव बावीस डबल झिरो अकरा तेहतीस किंवा फोन झिरो दोन पाचशे बासष्ट दोन सत्त्याण्णव चारशे चौतीसवर तत्काळ संपर्क साधावा, असं आवाहन राज्य वितरण शुल्क विभागानं केलं आहे. डोक्यात लोखंडी सळईनं घाव घालून महिलेचा खून, दिघाव येथील घटनेनं खळबळ, संशयित पोलिसांच्या ताब्यात. साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुसकर. धुळे जिल्ह्यातील दिघावे येथील एका महिलेचा निर्घृण खून. डोक्यात लोखंडी सळईनं घाव घालून सुनीता बाबाजी बच्छाव वयवर्ष चाळीस या चाळीस वर्षीय शेतकरी महिलेचा शुक्रवारी सायंकाळी खून करण्यात आला. घटनेनंतर पिकअप व्हॅन एम एच एकोणचाळीस एडी बारा चौदा घेऊन पळ काढत असलेला संशयित रितेश ईश्वर शेवाळे हा बेहेड तालुका साक्री याला सतर्क ग्रामस्थांनी पाठलाग करून पकडला आणि पोलिसांच्या ताब्यात दिला. गाडीच्या सीटखाली रक्तानं माखलेली लोखंडी सळई सापडली असून साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास साक्री पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. संशयित पोलिसांच्या ताब्यात. धुळे जिल्ह्यातील दिघावे येथील एका महिलेचा निर्घृण खून. खोपडी एकादशी निमित्तानं मालपूरमध्ये तुलसी विवाह सोहळा संपन्न. सिल्लोड एक्सप्रेस विभागीय सहसंपादक प्रभाकर अडगाळे यांचा विशेष अहवाल. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर इथं खोपडी एकादशीच्या निमित्तानं पारंपरिक उत्साहात तुलसी विवाह सोहळा पार पडला. गावातील विविध चौकात सामूहिकरित्या तुलसी मातेचं पूजन व विवाह लावण्याची जुनी परंपरा यावेळी मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावानं पार पडली. मोरिया हॉस्पिटल जवळील चौकात मालपूरचे ग्रामपुरोहित किशोर अप्पा पुराणिक यांनी विधिवत तुलसी विवाह लावला. या पूजनावेळी श्री योगेश सीताराम पाटील आणि त्यांची धर्मपत्नी पाटील यांनी पारंपरिक पद्धतीनं खोपडी पूजन करून उपस्थितांना धार्मिकतेचा संदेश दिला. तुलसी ही हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र वनस्पती मानली जाते. पुराणकथेनुसार राक्षस शंखचूडाशी विवाह झाल्यानंतर तुलसी मातेनं भगवान विष्णूची तपस्या केली आणि त्याच्या कृपेनं तिला विष्णुपत्नी म्हणून मान्यता मिळाली. त्या दिवसापासून तुलसी विवाहाची परंपरा सुरू झाली असून या विवाहानंतरच मानव समाजातील विवाह सोहळ्यांना आरंभ करण्याची प्रथा रूढ आहे. मालपूर ग्रामस्थांनी भक्तिभावानं साजऱ्या केलेल्या या तुलसी विवाह सोहळ्याचे गावात धार्मिकतेचे आणि पारंपरिक संस्कृतीचं वातावरण निर्माण झालंय.
परमं सुखम रूपम देही जयं देही यशो देही द्विषो जही. तुलसी माता की जय. राधे कृष्णा की जय.
चालेल, चला आवरा. दक्षिणा आहे ना, त्या मराठे भाऊसाहेबांजवळ देऊन टाका. प्रत्येकाच्या ताटामध्ये एकवीस एकवीस रुपये हवे.
महाराजांची पूजा करून घ्या.
नाही, तिथं आहे ना तो, हा येतोय, हर्षल येतोय रवींद्र रावणकडे, त्याला बोलून घ्या. सावधान, वाजंत्री सावचित्त सावधान, बहुगर्भला निवारण सावधान. आस्थितगिरी समस्या कजनम सिंधुपात्रे सुरतरवरु शाखा लेखनी पत्रमुर्वी लिखित अधिकृत्वां शारदा सर्वकालं तदपि तो गुणनामेष पारं नयति. लक्ष्मी नारायण चिंतन सावधान, उमा महेश्वर चिंतन सावधान. तदेव लग्नं सुदि अनिल यमन वाची.
हा. हो हो तयार आहे मी.
ऊस कोणी उचलू नका म्हणा, सर्वांना प्रसाद.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते.
ऊस कोणी उचलू नका, पडाले पडतात बेडी.
चला पूजा करा लक्ष्मीची.
पाणी मी आपला करताय राव.
चला उठून उभे राहा.